नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो मित्रांनो महाडीबीटीच्या माध्यमातून बऱ्याच शेतकऱ्यांनी ठिबक किंवा स्प्रिंकलर असेल किंवा इतरही काही गोष्टी असतील, म्हणजेच राष्ट्रीय कृषी विकास अभियान योजनेच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी अनुदानावरती काही घटक घेतलेले होते त्या घटकांचं काही शेतकरी बांधवांचं अनुदान अडकलेलं होतं, आलेलं नव्हतं आणि त्या अनुषंगानेच बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांच्या चौकशा सुरू झालेल्या होत्या, विचारपूस सुरू झालेली होती की महाडीबीटीचं अनुदान मिळालं नाही, या अनुदानाचं काय झालं, अनुदान येतं का नाही येत. मात्र अशा शेतकऱ्यांना आता एक उत्तर या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यांचा संभ्रम त्या ठिकाणी क्लिअर झालेला आहे की शेतकरी बांधवांना हे अनुदान मिळणार आहे आणि त्या आणि शासनाने त्या संबंधीचा जी आर सुद्धा या ठिकाणी निर्गमित केलेला आहे. आता नेमकं किती अनुदान मिळणार, कोणत्या शेतकरी बांधवांना मिळणार, कसं मिळणार आणि कधी मिळणार, अशा सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, राज्य सरकारने राष्ट्रीय कृषी विकास योजना म्हणजेच प्रतिथेंब अधिक पीक या घटकासाठी दोनशे त्रेपन्न कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांचा निधी वितरणी वितरणास मान्यता देण्याचा शासन निर्णय बुधवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केलेला आहे. आता दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात राष्ट्रीय कृषी विकास योजना प्रतिथेंब अधिक पीक योजनेसाठी सहाशे सदुसष्ट कोटी पन्नास लाख निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचं वितरणाचे टप्पे त्या ठिकाणी पाडलेले, टप्प्याटप्प्यानं हा निधी या ठिकाणी वितरित केला जातोय. यापूर्वी राज्य सरकारने विविध टप्प्यांच्या माध्यमातून निधी वितरित केलेला आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी दोनशे कोटी रुपयांचा निधीला मंजुरी देण्यात आलेली होती. सर्वसाधारण अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती प्रवर्गातील शेतकरी बांधवांना या ठिकाणी याच्या माध्यमातून लाभ देण्यात येणार आहे. त्याच्यामुळे दोन हजार चोवीस पंचवीस वर्षातील तुषार आणि ठिबकचे अनुदान लाभार्थी जे काही बाकी आहेत तर त्या शेतकरी बांधवांना याचा लाभ मिळण्याचा म्हणजेच अनुदानाचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. तसेच लाभार्थी शेतकऱ्यांना बँक खात्याच्या महाडीबीटी प्रणालीद्वारे लाभ जमा करण्याच्या सूचना ज्या राज्य शासनाने जे काही शासन कार्यालय किंवा कार्यालय आहेत तर यांना दिलेले आहेत, शासन निर्णय त्या ठिकाणी दिलेले आहेत. आता मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना हे अनुदान मिळालेलं नाही म्हणजे सर्वसाधारण असो, अनुसूचित जाती असो किंवा अनुसूचित जमातीतील शेतकरी असो, या सर्वांना या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान मिळणार आहे. मात्र त्यासाठी शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्या पद्धतीनं सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पावलं उचलायची आहेत. अनुदानावर घेतलेले जे काही घटक आहेत त्यांचे बिलं आपल्याला अपलोड करायचे आहेत. जर आपण अपलोड केलेले नसतील, काही सातबारे असेल किंवा इतर काही डॉक्युमेंट असतील तर ते जर आपण अपलोड केलेले नसेल तर ते लवकरात लवकर आपल्याला त्या ठिकाणी ती पूर्ण कार्यवाही करून घ्यायची आहे. त्या संबंधित जे काही कामं आपले बाकी असतील तुम्ही जर केलेले नसेल तर आपण कृषी कार्यालयाशी संपर्क साधून आपलं त्याबाबत जर काही काम राहिलेलं असेल तर ते करून घेऊ शकता. जसं की आपलं बिल अपलोड करणं असू शकतं, तुमचं पूर्वसहमती भेटलेली असेल इतरही काही कागदपत्र असतील, सातबाऱ्यात काही त्रुटी असतील, काही त्रुटीत आलेले असतील, ते सर्व सर्व क्लिअर आपल्याला त्या ठिकाणी करायचे. त्या संबंधीची विचारणा आपण कृषी कार्यालयात जाऊन करावी. म्हणजे आपल्याला जे काही अनुदान मिळण्याचं राहिलेलं आहे किंवा अनुदान जाहीर होऊन सुद्धा जर आपल्याला त्या ठिकाणी अनुदान भेटत नसेल तर आपल्याकडून काही बाकी असेल तर ते आपल्याला कंप्लीट करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला जो काही अनुदानाचा लाभ आहे तर तो आपल्याला लवकरात लवकर या ठिकाणी मिळून जाईल. हा जी आर जर आपल्याला सविस्तर वाचायचा असेल तर त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि जी आर आमच्या टेलिग्राम चॅनल किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती आपल्याला मिळून जाईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इतरही शेतकरी बांधवांना की जे आजपर्यंत सुद्धा आपल्या या अनुदानाच्या वितरणाच्या प्रतीक्षेत आहेत, बरेच सारे कामं त्याच्यावरती खोळंबलेले आहेत, त्या शेतकरी बांधवांना एक दिलासा म्हणून हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.